हा कोणाचा नंबर आहे? आणि आबा दिसतोय का?
कोणाचा आहे?
कोणाचा नंबर आहे बघा बरं.
कुणाचा आहे तुझ्या नंबर? कुणाचा आहे हा? आता हल्ली दिसत नाही, माझ्या चष्मा नसला की दिसत नाही का चॅनल?
तुम्हाला ना, तुम्हाला मी ना सांगते आबा, चष्मा लावत जा, आता माझंही वय झालं.
त्याला बटणं नाही तर कसलं फोन आले हल्ली.
हा फार हे घ्या, हे अहो हे लावा आबा. हा हा घाला.
असं आता अरे बा नंबर, अरे बापरे, नंबर थोडा यांना मी ओळखतो.
बघा नंबर, नंबर बघा ओळखीचा आहे का ते. हा वा,
यांना बघितलंय, यांचं नाटक बघितलंय मी. हे भरत जाधव.
कोणाला कोणाला आबा? अगं बाई.
Chala Hawa Yeu Dyaच्या थुकरटवाडीतील कॉमेडी क्वीन shreya bugde. तिचा हा मिमिक्रीचा अंदाज आपण कायम पाहिलाय. अनेकदा अगदी सहज तिच्या आवाजाच्या जोरावर अनेक पात्र अगदी सहज पेलून नेणारी ही सकस अभिनेत्री अनेकदा तिच्या कॉमेडी टायमिंगनी सुद्धा आपल्याला प्रेमात पाडते. असंच तिचं मिमिक्रीचं टॅलेंट आपण अनेकदा पाहिलंय, पण खास करून जेव्हा ती आऊ म्हणजेच उषा नाडकर्णी यांची मिमिक्री करते तेव्हा तर अगदी क्या बात म्हणावंसं वाटतं. असंच नुकताच किचन कलाकारचा भाग रंगला आणि त्यामध्ये उषा नाडकर्णी आणि खुद्द shreya bugde एकमेकांसमोर उभ्या ठाकल्या. त्यानंतर काय, श्रेयाला त्यांची मिमिक्री करण्यासाठी अट्टहास केला गेला. श्रेयाने सुद्धा तो स्वीकारला आणि त्यानंतर काय झालं तुम्हीच पहा.
मला बोलावून ठेवलीये सकाळपासून. मी मेली म्हातारी आणि आता इथे म्हणताय कांदे चिरा. माझं कांदे चिरायचं वय आहे. हा, मी एवढं काम करून ठेवलंय ते बघा ना. हा, आल्या इकडे टाळ्या वाजवायला. मी काम करून ठेवलंय ते बघा, इथे काहीतरी येऊन शिजवायला सांगतायत. कसल्या वड्यानी कसलं काय, ते पाठवा घरी पार्सल करून माझ्या.
तर कशी वाटली तुम्हाला श्रेयाची ही मिमिक्रीची कला आणि श्रेया बुगडेचं कॉमेडी टायमिंग आवडतं का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. शिवाय मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी, लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी Lokmat Filmyला फॉलो आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा म्हणजे आमच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल.
दीपू क्या बोलती?
अगर मैं यहाँ 2 मिनट और रुकी वेट तो मुझे तुमसे प्यार हो जाएगा।
क्या बात है,
फिर से, और तुम्हें नहीं होगा फिर से।
काय?
बनी, तुम उड़ना चाहते हो, दौड़ना चाहते हो, लेकिन रुकना नहीं चाहते बनी, और मैं भाग नहीं सकती बनी.
क्या बात है.
कोण आहे हा?
फनी.
अरे फनी आहे फनी. फनी कुठला?
रणवीर, रणवीर, अरे काय तू माझा नवरा नसतास तर रणवीर, तर मी तुला चोर बाजारात विकला असता रे.
ए जानू,
हात नको लावूस मला रणवीर.
मी काय म्हणतो पण दीपाली वहिनी का चिडला एवढे?
दीपाली? कोण दीपाली वेद?
तुम्ही.
दीपिका वेद, दीपिका.
दीपिका काय बाटलीत घातलं तर गंगाराम वाटायलाच तुम्ही.
सगळेलीच वेद म्हणते.
काय चुकलं माझं? मी काय म्हणतो दीपाली वहिनी, तुमचं पोरग नाही आलं का ते बारक?
कोण?
ते दीपवीर दीपवीर म्हणता, कितवीला आता?
दीपवीर आमचं पोरग नाहीये वेद.
मग
ते आमच्या नावाचं शॉर्ट फॉर्म आहे, दीपिका आणि रणवीर, दीपवीर.
अयो, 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 अयो.